ज्या वेळेला मी त्या साखर कारखान्यामध्ये पाऊल ठेवीन, त्यावेळेला माझ्या घरातली भाकरी बांधून घेऊन जाऊ, सभासदांना नाही देत, शेतकऱ्यांना नाही देत. मी दाव्याने सांगतो, सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या सगळ्या कामगारांना पहिल्या मीटिंगमध्ये आम्ही परमनंट करू, त्या कामगारांचा पगार डबल करू. जे कार्यकर्ते सह्याद्री सहकारी साखर कारखान्यामध्ये निवडून आल्यावरती स्वतःच्या घरातली भाकरी बांधून घेऊन जातील, मी तरी काय सभासद नाही, संचालक होणार नाही, मी काय चेअरमन होणार नाही, परंतु माझी भूमिका असेल, ज्या ज्या वेळेला मी सह्याद्री सहकारी साखर कारखान्यामध्ये पाऊल ठेवेन, गेल्या 20 वर्षामध्ये एकदाही मी पाऊल ठेवलेलं नाही. ज्या वेळेला पाऊल ठेवेन त्यावेळेला हे संचालक मंडळ निवडून आल्यावरतीच मी पाऊल ठेवेन. आणि ज्या वेळेला मी त्या साखर कारखान्यामध्ये पाऊल ठेवेन त्यावेळेला माझ्या घरातली भाकरी बांधून घेऊन जाऊ, सभासदांना नाही देत, शेतकऱ्यांना नाही देत. आणि जे गेली 30 वर्ष ज्या कामगारांची पिळवणूक केली जाते त्या सगळ्या कामगारांना न्याय देण्याची भूमिका घेईल. मी दाव्याने सांगतो, सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या सगळ्या कामगारांना पहिल्या मीटिंगमध्ये आम्ही परमनंट करू, त्या कामगारांचा पगार डबल करू.